साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिपरीतील संदेश शेळके खून प्रकरणी मुक मोर्चा, गाव बंद ठेवून आरोपीची घरे ताब्यात घेण्याची मागणी. चिपरी तालुका शिरोळ येथे संदेश लक्ष्मण शेळके या तरुणाचा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या क्रूर खुनाच्या निषेधार्थ समस्त चिपरी ग्रामस्थ व धनगर समाजाच्या वतीनं मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत चिपरी यांना लेखी निवेदन देऊन आरोपीची घरे अतिक्रमणात असल्याने ती ताब्यात घेण्याची मागणी करण्यात आली.
चिपरी ग्रामस्थांच्या मते आरोपींकडून भविष्यात गावाला धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने ही कारवाई आवश्यक आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाच वाजेपर्यंत गाव पूर्णपणे बंद ठेवण्यात आलं. मूक मोर्चा गावातील प्रमुख मार्गावरून शांततेत पार पडून ग्रामपंचायत कार्यालयासमोर विसर्जित करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक, समाज बांधव आणि स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे आरोपींवर कठोर कारवाई करण्याची तसेच गावात शांतता आणि सुरक्षिततेची हमी देण्याची मागणी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी चिपरीहून रमेश चव्हाण.